नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. मी जे आज ड्रिचिंग घेणार आहे ती रामा बायोटेकची कंपनीची मायक्रोन्यूटन ही ड्रिचिंग घेणार आहे. हे पूर्णपणे जैविक आहे, ऑर्गॅनिक आहे. पाण्यात योग्य अशा रीतीने मिश्रण करून घेतो. बाटली पूर्णपणे खंगळतो. शेतकरी मित्रांनो, यात जे दिसतंय हे जे आहे हे ऑर्गॅनिक आहे आणि ह्याच्यामध्ये फेरस, झिंक, मॅग्नेशियम आणि बोरान हे पाच घट चार घटक आहेत. तर हे मायक्रोन्यूट्रंट आहे. हे जे ड्रेचिंग आपण कशासाठी घेत आहे की जेणेकरून जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे झाडाला भेटणं अत्यावश्यक कार्य असं आहे की ते झाडावरती ग्रीनरी आणण्याचं काम करतं की सूक्ष्म अन्नद्रव्य झाडात कमतरता असल्या की झाडाची पाने पिवळी पडतात, ग्रीनरी राहत नाही झाडावरती. त्यामुळे मायक्रोन्यूटन देणे हे माझ्यानुसार अत्यावश्यक आहे. मी त्याचीच आज ड्रिचिंग घेणार आहे. एका झाडाला आपण साधारणतः दोनशे ते तीनशे मिलीपर्यंत ड्रिचिंग करू शकतो. मी करताना ड्रिचिंग प्रत्येक झाडाला दोनशे तीनशे मिली करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास like, share, subscribe please my channel. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.